Coffee partner भाग पंचवीस. जीवाने रुधीरला त्याची बिल्डिंग कोणती ते सांगितले. तो तर थक्क झाला होता ती सोसायटी पाहून. इतक्या भारी एरियामध्ये तिचा फ्लॅट होता यावरून तिच्या श्रीमंतीचा अंदाज येत होता. तिच्या साध्या राहणीमानातून मुळीच जाणवून येत नव्हते की ती इतकी श्रीमंत असेल. त्याला तिचा गर्व वाटला. त्याने तिच्या बिल्डिंगसमोर गाडी थांबवली तशी ती झटक्यात गाडीवरून खाली उतरली. Thank you मला घरी सोडण्यासाठी. मी तुला घरी बोलावलं असतं, पण तुला पाहून माझ्या आईने उगाच वेगळा अर्थ काढला असता, जे मला सध्या तरी नको आहे, जीवा निर्विकारपणे म्हणाली. तिच्या वागण्यातला बदल रुधीरने अचूक टिपला, पण कारण काही त्याच्या लक्षात आले नाही. It's okay, मी समजू शकतो. तसाही बराच उशीर झाला आहे. इतक्या रात्री एका मुलीच्या घरी जाणं तसेही मला पटत नाही, रुधीर तिला समजून घेत म्हणाला. बाय, गुड नाईट म्हणत जीवा जायला वळाली. शोना, रुधीरने तिला हाक मारली तशी ती मागे वळाली. Good night and keep missing me. भेटू लवकरच. हॅपी वीकेंड, रुधीर हसून म्हणाला. त्याची गोड स्माईल पाहून जीवाचे सुद्धा ओठ रुंदावले. तिने हात हलवून त्याला निरोप दिला आणि लिफ्टजवळ गेली. सहज तिने मागे वळून पाहिले तर रुधीर अजूनही थांबून होता आणि एकटक तिलाच पाहत होता. तिच्या मनात गोड खळबळ माजली. हृदय कसल्याशा विचाराने वेगाने धडधडू लागले. खात्री पटावी म्हणून तिने पटकन त्याला कॉल केला. फोन वाजल्यामुळे तिलाच पाहण्यात रुधीरला व्यत्यय आला. त्याने फोनकडे दुर्लक्ष केले आणि जीवाला पाहण्याचे त्याचे काम चालू ठेवले. तिने वैतागून त्याच्याकडे पाहिले. तिने त्याला फोनकडे खुणावले तसा त्याने खिशातून त्याचा मोबाईल काढला. स्क्रीनवर जीवाचे नाव पाहून त्याला आश्चर्य वाटले. त्याने फोन उचलून कानाला लावला. ओहो, कोणाला तरी करमत नाहीये वाटतं माझ्याशिवाय. आत्ताच गेलीस तू आणि लगेच कॉलही केलास. इतक्यात माझं बोलणं मनावर घेऊन मला मिस करू लागलीस की काय? रुधीर खट्याळ स्वरात म्हणाला. नजर अजूनही तिच्या नजरेत गुंतलेली होती. तिने तिकडे फोन कपाळावर मारला. कुठून दुर्बुद्धी सुचली आणि त्याला कॉल केला असे तिला वाटून गेले. तिच्या शंकेचे निरसन करणे तिला सध्या तरी जास्त गरजेचे वाटले. तू अजून गेला का नाहीस? उशीर होईल ना तुला घरी जायला, जीवा त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत म्हणाली.
किती काळजी आहे माझ्या सोनाला माझी, किती गोड. मला तर खूप आवडले आहे हे, रुधीर तिच्यासोबत फ्लर्ट करत म्हणाला. जीवाच्या कपाळावरच्या गडद झालेल्या आठ्या त्याला लांबून सुद्धा दिसल्या. तसे त्याने पटकन तिला हवे ते उत्तर देऊन टाकले. तू वर घरात सेफली पोहोचलीस की मी जाईन. रुधीर उत्तरला तशी तिची एक हार्टबीट स्किप झाली. तिने गच्च डोळे मिटून घेतले. इथे माझ्याच बिल्डिंगमध्ये मला कसा जीवाला धोका होईल? जाईन ना मी, तूही निघ आता. शेवटचा प्रयत्न स्वतःच्या मनाला दिलासा देण्याचा आणि आपण जो विचार करतो आहोत तो चुकीचा ठरावा असा विचार करत ती त्याला म्हणाली, नाही, तू आधी तुझ्या घरी पोहोच आणि मला कॉल किंवा मेसेज कर, मग मी जाईन माझ्या घरी. कितीही आपला परिसर सुरक्षित असला तरी मला तुझी काळजी आहे, रुधीर स्पष्ट शब्दात म्हणाला. जीवाने त्यावर हुंकार भरला आणि कॉल कट केला. एवढ्यात लिफ्ट आली होती तशी ती पटकन आत शिरली. पंधरावा मजल्याचे बटन दाबत ती विचार करू लागली. असा नको वागत जाऊस रुधीर, नाहीतर मी स्वतःला रोखू शकणार नाही तुझ्या प्रेमात पडण्यापासून. जर मी पुन्हा प्रेमात पडले तर मी स्वतःचीच खात्री देऊ शकत नाही हे नातं निभवण्याची. मला नाही रे तुला अडकवून ठेवायचं एकतर्फी नात्यात. खूप घुसमट होते रे त्यात. मी ज्या त्रासातून गेले आहे त्यातून मला तुला जाऊ नाही द्यायचं. तू अशा छोट्या छोट्या गोष्टी करतोस त्यामुळे मी तुझ्याकडे खेचले जाते. माझा जोडीदार कसा असावा ह्याच्या मी अनेक कल्पना करून ठेवल्या होत्या. त्यातली ही एक होती की जेव्हा कधी माझा जोडीदार मला घरी सोडायला येईल तेव्हा मी घरात पोहोचेपर्यंत तो तिथेच थांबून राहील. त्याने तर कधीच असं केलं नाही, पण रुधीर, तू मात्र माझ्या स्वप्नातला राजकुमार आहेस. तू ना अगदी तसाच आहेस ज्याची मी कल्पना केली होती. वेळ चुकली तुझी रुधीर, वेळ चुकली. जीवाच्या मनात विचार आला तसे काही अश्रू तिच्या डोळ्यातून खाली घरंगळले. ती तिच्या मजल्यावर पोहोचली तसे तिने चटकन स्वतःचे अश्रू पुसले. लिफ्टमधून बाहेर येत तिने तिच्या खिशातून घराची चावी काढली आणि आत गेली. तिने सगळ्यात आधी रुधीरला मेसेज करून घरी पोहोचल्याचे कळवले. ती स्वतःच्या खोलीत निघून गेली. इकडे रुधीर अजूनही खाली थांबून होता. कोणाचा तरी त्याला मेसेज आला तसा त्याने मोबाईल पाहिला.
जीवाचा मेसेज पाहून त्याचे ओठ रुंदावले. बाईक चालू करून तो त्याच्या घरी जायला निघाला. हे दोघे तर आपापल्या विश्वात दंग होते, पण दोन डोळे असेही होते जे त्यांच्यावर कधीपासून नजर ठेवून होते. एक मसालेदार खबर त्या व्यक्तीच्या हाती लागली होती, ज्याचं लवकरच सोनं करणार होती ती व्यक्ती. जीवाच्या डोक्यातले विचार काही केल्या तिची पाठ सोडायला तयार नव्हते. तिचं आता डोकं दुखायला लागलं होतं. तिने पटकन डोकेदुखीची गोळी खाल्ली. गोळी खाल्ल्यामुळे तिला लगेच झोप लागून गेली. उद्या शनिवार होता, म्हणजे ऑफिसला सुट्टी होती. जीवाने ताणून द्यायचं ठरवले होते. सकाळी सतत वाजणाऱ्या फोनमुळे तिची झोपमोड झाली. वैतागून तिने फोन उचलून कानाला लावला. हॅलो जिवुडी, कुठे कडमडलीस तू? कधीपासून फोन करतोय राव मी तुला, आणि तू आहेस की फोन उचलत नाहीस? पलीकडून एक व्यक्ती चिडून म्हणाली. मी झोपले आहे, नंतर फोन करा, बाय. जीवा मिटलेल्या डोळ्यांनी समोरच्याचे काही ऐकून न घेता म्हणाली. ती फोन कट करणार की पलीकडून ती व्यक्ती जोरात ओरडली. ओय जिवुडी, मेरी जानेमन, झोप उडव डोळ्यातली, मी बोलतोय मी. पलीकडील व्यक्ती उत्साहात ओरडली. जीवाने आता झटकन तो आवाज ओळखला. तिची झोप पूर्णपणे उडाली. तिने एकदा मोबाईलची स्क्रीन पाहिली तशी ती तीन ताड उडाली. ओय आम्हा गरिबांचा शाहरुख, मुलींच्या दिलाची धडकन अवी, तू आला होय भारतात? जीवाने उत्साहात विचारले. हाय, अब जाके दिल को सुकून मिला यार. हेच हेच मिस करत होतो मी गेल्या चार वर्षांपासून. I missed you so much जिवुडी. अवनीश हृदयावर हात ठेवून गहिवरून म्हणाला. I missed you too Avi. सांगितलं नाहीस तू की भारतात आलास की नाही? जीवा आधी गहिवरून म्हणाली, नंतर तिने स्वतःला सावरले. काल रात्रीच आलो आहे आणि आज पहिला फोन मी तुला केला आहे. आता वेळ वाया घालवू नकोस, पटापट स्वतःचं आवर. पुढच्या एका तासात आपण कॉलेजसमोर भेटू. मी वाट पाहत आहे तुझी. मला, मिहूला कधी एकदा तुला भेटतो असे झाले आहे, अवनीश उत्साहाने म्हणाला. ए मिहू कशी आहे? तिला दे ना फोन, जीवा हसून म्हणाली.
ती एव्हाना बेडवरून खाली उतरली होती. कपाट उघडून तिने लागणारे सामान बाहेर काढले आणि बेडवर ठेवले. मुळीच नाही. तिला फोन दिला की तुम्हा महिला मंडळाच्या गप्पा संपता संपायच्या नाहीत. त्यापेक्षा भेटल्यावर काय ते बोला ना. मला ना तुला एका स्पेशल जागेवर न्यायचे आहे आणि एका स्पेशल व्यक्तीला भेटवायचं आहे. उरक ना माझी बाय लवकर, अवनीश म्हणाला. ओके बाबा, ऐक ना अवुडी, मला घ्यायला ये ना प्लीज. ते काय आहे ना, एका मूर्खामुळे, दात ओठ खाऊन म्हणाली, माझी गाडी ऑफिसलाच राहिली आहे. मी पत्ता पाठवते तुला, तिथेच ये. घरी ये म्हणजे तुला आणि मिहूला आईला भेटता येईल. जीवा अवनीशला लाडीगोडी लावत म्हणाली. आल्या आल्या सेवा करून घे माझ्याकडून तू. येतो आम्ही तुला घ्यायला, पण घरी नाही येत, पुन्हा कधीतरी येईन. आता मी फोन ठेवतो, नाहीतर आपल्या गप्पा काही संपायच्या नाहीत. आणि आजच्या प्लॅनचे तीन तेरा वाजायचे. आवर लवकर. बरोबर पाऊण तासाने मी तुझ्या घरासमोर असेन. बाय, म्हणत अवनीशने फोन कट केला. जीवाने फोन साईड टेबलवर ठेवला. भराभर तिने जाऊन आंघोळ केली आणि स्वतःचे आवरून बाहेर आली. तसे आत्तापर्यंत बडबडणाऱ्या आशा आणि माने काकू एकाएकी शांत झाल्या. गालात हसून त्या जीवाकडे पाहत होत्या. जीवाला ते जरा विचित्र वाटलं. आई, मी आलेच हा बाहेर जाऊन. जेवायला माझी वाट पाहू नकोस, जीवाने त्यांच्या वागण्याकडे दुर्लक्ष करत म्हटले. आशा आणि माने काकूंचे आपापसात इशारे झाले, जे जीवाच्या नजरेतून सुटले नाहीत. मग आशा जीवाकडे वळाल्या. ओके, एन्जॉय जीवू, त्या गूढपणे म्हणाल्या. जीवाने त्यांच्याकडे हसून पाहिले. दोघींचे निरोप घेऊन ती खाली आली. ती जाताच आशा आणि माने काकू खळखळून हसू लागल्या. बाकीचे पाहूयात पुढच्या भागात. तोवर हा विचार करत राहा की अवनीश कोण असेल, आशा आणि माने काकू नक्की कसले इशारे करत असतील. हा भाग आवडल्यास लाईक करायला विसरू नका. कमेंटसुद्धा तुम्ही देऊ शकता. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन भाग येताच तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल. प्रेम करत राहा, आनंदात राहा. धन्यवाद.